रुग्णांची नेहमीच वर्दळ असलेल्या छत्रपती संभाजीनगर शासकीय रुग्णालयात सध्या मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण होत असल्याने शहरातील सामाजिक संस्था व नागरिकांनी शासकीय रक्तपेढीत रक्तदान करण्याचे आवाहन विभाग प्रमुख डॉक्टर भारत सोनवणे यांनी केले.
विभागीय रक्त केंद्र, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर. मी डॉक्टर भारत सोनवणे, प्राध्यापक, विभाग प्रमुख, आपणास निवेदन करू इच्छितो की सध्या परिस्थितीमध्ये घाटीच्या रक्तकेंद्रामध्ये थोड्याशा प्रमाणात रक्त व रक्तघटकांचा थोडा तुटवडा निर्माण झालेला आहे. सध्या परिस्थितीमध्ये उन्हाळा चालू असल्याकारणाने, त्याचप्रमाणे शाळा व महाविद्यालय यांचे परीक्षा चालू असल्याने आणि काही शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर झाल्याने सध्या परिस्थितीमध्ये कुठलेही NGOs किंवा ज्या काही संघटना आहेत, स्वयंसेवी संघटना, ह्या रक्तदान घेण्यासाठी पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे सध्या रक्त व रक्तघटकाचा पुरवठा तुटवडा निर्माण झालेला आहे. विभागीय रक्त केंद्र याचा प्रमुख या नात्याने मी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथील सर्व जनतेस निवेदन करू इच्छितो की आमच्या घाटीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गरीब रुग्ण, गरोदर स्त्रिया, थॅलेसेमिया, सिकल सेल अनिमिया अशा प्रकारचे रुग्णांना फुकट आम्हाला रक्तपुरवठा करावा लागतो. या प्रत्येक दिवशी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील घाटीमध्ये जवळपास 70 ते 80 बॅगांची आम्हाला आवश्यकता असते आणि म्हणून की मी आपला सर्व जनतेस निवेदन करतो की आपण रक्तदानासाठी पुढे यावे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या परिस्थितीमध्ये मुस्लिम समाजातील जे काही तरुण आहेत आणि जे वारंवार रक्तदान शिबिराचं आयोजन करतात, अशा काही संघटना या सध्याच्या कालावधीमध्ये रमजाननिमित्त रोजा असल्याने त्यांच्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन होऊ शकत नाही. परंतु निश्चितच येत्या महिन्यामध्ये म्हणजे एप्रिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त फार मोठ्या प्रमाणामध्ये मेगा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि म्हणून की सध्या थोड्याफार प्रमाणात तुटवडा निर्माण झालेला आहे, तरी जनतेस आवाहन करतो की त्यांनी रक्तदान घाटीमध्ये येऊन रक्तदान करावं.